जिथं IC committee नसावं, महिला कर्मचारी नसाव्यात, त्याचबरोबर अशा पद्धतीने घाणेरडी कृत्य केली जात असतील तर त्यांना वेळीच लगाम घालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या एकूण कोचिंग क्लासेस, संस्था यांचा आढावा हा कलेक्टरांच्या माध्यमातून आम्ही सादर करायला सांगणार आहोत. यामध्ये प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये एक तर शिक्षक पालक कमिटी असतात, सखी सावित्री कमिटी असतात, कंप्लेंट बॉक्स असतात. या कोचिंग क्लासमध्ये असा कोणताही कंप्लेंट बॉक्स नव्हताच. मुळातच विकृती असल्यामुळे अशा पद्धतीने कोणत्याही पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा ठेवलेल्या नव्हत्या. आणि संबंधित पीडित मुलीने सांगितलं की तिच्याबरोबर गैरवर्तन केल्यानंतर ते सगळं रेकॉर्डिंग आरोपींनी त्यांच्या मोबाईलमध्ये केलेलं आहे. हे मोबाईल जरी जप्त केले असेल तरी संपूर्ण कोचिंग क्लासमध्ये असलेली CCTV footage असेल किंवा मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले व्हिडिओ इतर कुठे सेव्ह केलेत का याची सुद्धा संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या यंत्रणेमध्ये अजूनही काही तपास समोर येत असेल तर त्या अनुषंगाने कारवाई केली जाईल. इतर दोन विद्यार्थिनींची जी 2023ची तक्रार होती, जी आज मला पाहायला मिळेल, काही संस्था या ठिकाणी येऊन त्यांनी या संदर्भात मला माहिती दिली, ते निवेदन दिलं, तर यामध्येही अशा स्वरूपाच्या मुलींच्या तक्रारी असतील तर आहे त्या FIRमध्ये सप्लिमेंटरी करून कडक कारवाई केली जाईल. यामध्ये आपले काही प्रश्न असतील या अनुषंगाने तर आपण जरूर विचारा.
की आपण महिला आयोगानं सूचना केल्या की सर्व उमाकरांची इमारत सील करावी, परंतु पोलिसांचं असं मत आहे की तो आमचा अधिकार आहे आणि आता सध्या ते क्लासेस सुरू आहेत, म्हणजे कोणाच्या समन्वयाने सुरू आहे, पालकांना विश्वासात घेऊन सुरू आहे की जर पुन्हा उद्या तुरंत तसा प्रकार घडला त्याला जबाबदार कोण?
यामध्ये CCTV footage घेईपर्यंत ही इमारत सील असावी. आम्ही त्यांना पत्र पाठवल्यानंतर माझं जवळजवळ दररोज माझा आणि SPंशी संपर्क आहे. यामध्ये 2 दिवसामध्ये त्यांनी सर्व CCTV footage, CDR असतील, VDR असतील, ह्या सगळ्या कलेक्ट केल्या होत्या. तिथली इलेक्ट्रॉनिक उपकरणं ही ताब्यात घेतलेली होती. लॅपटॉप्स असतील, त्याचबरोबर कम्प्युटर्स असतील, कॅमेरे होते, मोबाईल्स होते. हे सगळं जप्त केल्यामुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये त्याच्यामुळे त्यांना मी सांगितलं होतं, मी स्वतः तर भेट द्यायला येणारच आहे, पण आपण कायद्याच्या चौकटीतून ही कारवाई पूर्ण करतोच आहे आणि 2 दिवसामध्ये ही सगळी त्यांना हवी असलेली पुरावे ताब्यात आल्यानंतर इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून माझं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर आपण हा क्लास कंटिन्यू करावा, कारण की त्यामधील आरोपी आहेत ते देखील अटक करण्यात आलेले होते.
ताई, या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी SIT घोषणा केली. आज या आरोपींची पोलीस कोठडी देखील संपून जाते, परंतु याबाबतची पुढची जी प्रक्रिया आहे ती अद्याप झालेली नाही. आता आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर चौकशी कशी केली जाणार आणि महिला अधिकाऱ्याची नियुक्ती कधी होणार?
याच्यामध्ये SIT 1 जुलै रोजी स्थापित करण्यात आलेली आहे. SIT मध्येच महिला अधिकारी आहेत आणि या महिला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संबंधित पीडित असेल, तिचे कुटुंबीय असेल आणि इतर काही तपास असेल, हा पारदर्शकपणे व्हावा म्हणून ही संपूर्ण टीम याच्यामध्ये काम करते. आपल्या माहितीसाठी SIT मध्ये असलेल्या महिलांची सुद्धा मी आपल्याला पण एक गोपनीयता आपण तपासामध्ये यासाठी ठेवत असतो. प्रत्येक गोष्ट तपासाची काय झाली ही माध्यमांसमोर आली तर बऱ्याच वेळा आपल्याला हवे असलेले पुरावे हे नष्ट होऊ शकतात. त्याच्यामुळं SIT त्यांच्या माध्यमातून ह्या सगळा तपास तर करतच आहे. राज्य महिला आयोग म्हणून आम्ही वैयक्तिकरित्या यामध्ये लक्ष देऊन आहे. यामध्ये असलेल्या यंत्रणेचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग जो IC कमिटीचा होता किंवा महिला कर्मचारीचा होता हा पुढे दिसत नाही. या अनुषंगाने इतर गोष्टी समोर आलेत, पण तो तपासाचा भाग असल्यामुळे मग या कोचिंग क्लासच्या आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात असेल, कशा पद्धतीने फी आकारली जात होती, यामध्ये इतर पालकांची पिळवणूक केली जात होती का, किंवा राजकारणाशी संबंधित इतर काही गोष्टी असताना सुद्धा जी तक्रार 2023ची आहे त्यामध्ये त्या संबंधित व्यक्तीने तक्रार करताना सांगितलं की मी एका संबंधित पक्षाशी संबंधित असल्यामुळे कदाचित माझ्या मुलीला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात होता, तिला क्लासमधून हकलून देखील दिलं होतं आणि हे मानसिक ताण सहन न करण्यासारखं असल्यामुळे माझी मुलगी ही त्यावेळेस देखील डिप्रेशनमध्ये होती. अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी या संदर्भात आलेल्या आहेत. पण SIT अतिशय उत्तमरित्या या सगळ्या घटनेचा तपास करत आहे. यामध्ये आम्ही सुद्धा सातत्याने पाठपुरावा करतो.